नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा सर्वात महत्त्वाचा प्राकृतिक विभाग कोकण याविषयी आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्राची प्राकृतिक रचनेचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की महाराष्ट्र हा दख्खनच्या पठाराचा एक भाग आहे. महाराष्ट्राची प्राकृतिक रचना तशी दिसायला सोपी आहे, परंतु वैशिष्ट्यपूर्ण आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला दक्षिण उत्तर पसरलेला सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र या दरम्यान कोकण किनारपट्टी आहे. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेला विस्तृत असं पठार आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पर्वतरांगा देखील आहे. राज्याच्या उत्तर भागात अनेक लहान मोठ्या डोंगररांगा दिसतात. पूर्व भागात देखील छोटे मोठे डोंगर दिसतात. थोडक्यात काय, तर महाराष्ट्राची प्राकृतिक रचनेचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी आपलं असं लक्षात येतं की पश्चिमेकडे कोकणाचा मैदानी प्रदेश दिसतो, त्यानंतर सह्याद्री पर्वत दिसतो, त्यानंतर वैशिष्ट्यपूर्ण असे महाराष्ट्र पठार दिसते, त्यानंतर छोट्या मोठ्या डोंगराच्या रांगा दिसतात. थोडक्यात काय, तर महाराष्ट्राची प्राकृतिक रचनेमध्ये वेगवेगळी विविधता दिसून येते. आता महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेमध्ये ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी तीन घटक महत्त्वाचे ठरतात. पहिला म्हणजे कोकण, दुसरा उंचवट्याचे प्रदेश आणि तिसरा महाराष्ट्र पठार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणाची सविस्तर माहिती घेऊया. कोकण या ठिकाणी तुमच्यासमोर जो मॅप दिसतो त्यामध्ये जो सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडचा जो भाग दिसतो त्यास आपण कोकण असं म्हणतो. आता कोकणाचा जर आपण प्राचीन उल्लेख बघितला की प्राचीन साहित्यामध्ये जर बघितलं तर इसवी सन पूर्व चौथ्या शतकापासून कुठे ना कुठे कोकणाचा उल्लेख दिसतो. सर्वसाधारणपणे महाभारत, हरिवंश, विष्णुपुराण, राजतरंगिणी, बृहत्संहिता, पेरिप्लस अशा ग्रंथामध्ये कुठं ना कुठं कोकणाचा उल्लेख दिसतो. त्याचप्रमाणे चालुक्याचे शिलालेख असतील, प्लिनी, टॉलमी, स्ट्रॅबो, ह्युएनसांग, त्याचप्रमाणे अरब देशातील भूगोलतज्ञ इब्न बतुता, अल-बिरुनी यांच्या लेखनामध्ये देखील कोकणाचा उल्लेख दिसतो. प्रामुख्याने टॉलमीने गुजरात व उत्तर कोकणास लारिका आणि दक्षिण कोकणास आरिका असं देखील म्हटलेलं आहे. कोकणाचं स्थान महाराष्ट्राच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे आणि त्यानंतर सह्याद्री पर्वत आहे आणि अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वत यांच्या दरम्यानचा जो भाग आहे त्याला आपण कोकण असं म्हणतो. आता कोकणाच्या निर्मितीबद्दल अनेक मतप्रवाह दिसून येतात. त्यापैकी दोन मतप्रवाह महत्त्वाचे आहे. पहिला मतप्रवाह असं सांगतो की प्रस्तरभंगामुळे कोकण किनारपट्टीच्या काही भागाचे निम्नजनात्मक म्हणजे खालच्या बाजूला हालचालीतून तो भाग खचला गेला व कोकण किनारपट्टी निर्माण झाली.
त्याचे काही त्यांनी पुरावे दिलेले आहेत. त्यातील महत्त्वाचा पुरावा म्हणजे पूर्ण कोकण किनारपट्टीवर आपल्याला गरम पाण्याचे झरे आढळतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मतप्रवाह असं सांगतो की हिमयुग संपल्यानंतर बर्फ वितळल्यानंतर सागर जलाच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि कोकण किनारपट्टी तयार झाली. त्यासाठी त्यांनी काही उदाहरणं दिली आहेत. कारफुटीचे जंगलं असतील किंवा कांदळवन असेल, यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हे जंगलं दिसून येतात. थोडक्यात काय तर दोन्ही मतप्रवाह हे आपल्याला सारखेसे वाटतात किंवा ते साजोसे वाटतात. कोकण किनारपट्टीचा विस्तार. दक्षिण उत्तर असलेला हा जो अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वत दरम्यानचा हा कोकणचा पट्टा आहे, हा उत्तरेकडून सर्वसाधारणपणे दमनगंगा नदीपासून सुरू होतो आणि दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत पसरलेला आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे कोकण किनारपट्टीवरील जो जो कोकणचा जो किनारा आहे त्याला रिया प्रकारचा किनारा असं म्हटलं जातं. प्रामुख्याने सागर किनाऱ्याच्या लगत समांतर काही पर्वतरांगा असतात आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्या पाण्याखाली गेलेल्या असतात. अशा प्रकारचा जो किनारा असतो त्यास रिया असा सागर किनारा असं म्हटलं जातं. त्यानंतर कोकणाची लांबी व रुंदी जर बघितली तर दमनगंगा नदीपासून तर तेरेखोल नदीपर्यंत कोकणाची लांबी ही 560 किलोमीटर आहे. सर्वसाधारणपणे उत्तर कोकणामध्ये, उत्तरेस कोकणाची रुंदी थोडीशी जास्त दिसते. त्या तुलनेमध्ये दक्षिण कोकणामध्ये दक्षिण कोकणाची रुंदी ही कमी दिसते. उत्तर कोकणामध्ये सर्वसाधारणपणे 90 ते 95 किलोमीटरपर्यंत कोकणाची रुंदी दिसते, तर दक्षिणेस 40 ते 45 किलोमीटरपर्यंत रुंदी दिसते. थोडक्यात काय तर उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना कोकणाची रुंदी हळूहळू थोडी थोडी कमी होत जाते. आता कोकणाचा जर भौगोलिक क्षेत्रफळाचा जर विचार केला तर कोकणाचं भौगोलिक क्षेत्रफळ हे 30,394 चौरस किलोमीटर इतकं आहे. कोकणाच्या जर उंचीचा जर विचार केला तर कोकण किनारपट्टीची सर्वसाधारण उंची 5 ते 15 मीटर आहे. परंतु पूर्वेकडील जर कोकणाचा विचार केला तर सह्याद्री पर्वताचा डोंगराळ भाग असल्याने त्या ठिकाणी जवळ 300 मीटरपर्यंत ही उंची आढळते. यानंतर बघूया कोकणाची प्राकृतिक रचना. कोकणाचा सर्व भाग हा सलग नाही, सारखा नाही किंवा सपाट नाही. कोकणाची पश्चिमेकडील उंची ही कमी दिसते तर पूर्वेकडील उंची ही वाढत गेलेली दिसते. कोकणाची सरासरी उंची ही 15 मीटरपर्यंत आढळते आणि ज्यावेळी आपण डोंगराळ भागामध्ये सुरुवात करतो त्यावेळी ही उंची 15 मीटरपेक्षा जास्त दिसते. यावरून असा अंदाज बांधता येतो की कोकणाचा सर्वसाधारण उतार हा पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे. त्यामुळे कोकणात उगम पावणाऱ्या बऱ्याचशा नद्या ह्या पश्चिम वाहिनी आहेत. त्याचप्रमाणे बऱ्याचशा ठिकाणी गाळाचे मैदानं देखील आढळून येतात. त्याचप्रमाणे सागरी लाटांचं खनन कार्य असेल, संचन कार्य असेल, त्यामुळे वेगवेगळी भूरूपे देखील निर्माण झालेले दिसतात. कोकणामध्ये जे काही भूरूपे दिसतात त्यामध्ये प्रामुख्याने आखात दिसून येते.
कोकण किनाऱ्यालगत किंवा समुद्र किनाऱ्यालगत समुद्र भूप्रदेशात घुसल्यामुळे लहान मोठी आखाते निर्माण झालेली आहेत. थोडक्यात काय, तर भूप्रदेशामध्ये ज्यावेळी समुद्राचं पाणी येतं अशा भागास आखात म्हणतो. कोकणामधील भगवती बंदर असेल, भगवती बंदर, वेंगुर्ला बंदर, मालवण बंदर हे आखातामध्ये आहेत. यानंतर दुसरं काही जर महत्त्वाचं जर प्राकृतिक जर आपलं कोकणाचे जर वेगवेगळे उठाव जर बघितले तर त्यामध्ये पुळणी, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये बीचेस असं म्हणतो. लाटांच्या संचयन कार्यामुळे निर्माण झालेल्या वाळूच्या पट्ट्याला पुळण असे म्हणतात किंवा समुद्रकिनारे असलेले जे वाळूचं संचयन असतं त्याला देखील पुळण असं म्हणतात. भरती ओटीच्या ज्यावेळी चक्र सुरू असतं, भरतीमुळे समुद्रातील वाळू किनाऱ्याकडे आणली जाते, ओटीमुळे किनाऱ्याकडील वाळू पुन्हा एकदा समुद्राकडे खेचली जाते. या दरम्यान त्या भरती ओटीच्या चक्रादरम्यान जे काही संचयन झालेलं असतं वाळूचं त्यास पुळण असे म्हणतात. कोकणातील प्राकृतिक रचनेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे नद्यांच्या खोरे. जवळजवळ कोकणामध्ये 11 नद्या आहेत आणि कोकणातील नद्यांचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणातील सर्व नद्या ह्या शीघ्रवाहिनी आहे. सह्याद्री पर्वत, त्यानंतर अरबी समुद्र या दरम्यान पूर्वेकडून पश्चिमेकडे मोठ्या प्रमाणात तीव्र उतार निर्माण झालेला आहे आणि या तीव्र उतारामुळे कोकणातील सर्व नद्या ह्या शीघ्रवाहिनी किंवा वेगाने वाहत असतात. सर्वसाधारणपणे लांबीनुसार जर विचार केला तर उल्हास ही कोकणातील सर्वात लांब नदी आहे. त्यानंतर वैतरणा, तेरेखोल, मुचकुंडी, आंबा, वशिष्ठी, कुंडलिका, शास्त्री, आचरा, पाताळगंगा, सावित्री या कोकणातील नद्या आहेत. सावित्री ही कोकणातील सर्वात कमी लांबीची नदी, तिची लांबी आहे 38 किलोमीटर आणि उल्हास ही कोकणातील सर्वात लांब नदी, तिची लांबी आहे 145 किलोमीटर. त्याचप्रमाणे कुंडलिका ही जी नदी आहे ती कोकणाचे दोन भाग करते, उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. त्यानंतर कोकणातील प्राकृतिक रचनेतील उठावातील पुढचं वैशिष्ट्य म्हणजे खाड्या. ज्यावेळी सागराच्या किंवा समुद्राच्या भरतीचं पाणी नदीच्या आत शिरते आणि त्यानंतर ओटीच्या वेळी नदीचे पाणी समुद्रामध्ये येत असते. थोडक्यात काय, तर नदी आपल्या प्रवासादरम्यान तर समुद्राला ज्या ठिकाणी जाऊन मिळते त्या ठिकाणी भरती ओटी दरम्यान समुद्राचं पाणी नदीत येत असतं, पुन्हा एकदा ओटी आल्यानंतर ओसरत असतं. थोडक्यात काय, तर समुद्र आणि नदी ज्या ठिकाणी मिळते ते त्या ठिकाणच्या भागाला खाडी असे म्हणतात. खाडीमध्ये नेहमी खारं भरती आले, समुद्राला भरती आल्यानंतर खारं पाणी येत असतं, ओटी आल्यानंतर पुन्हा नदीचं जे फ्रेश वॉटर असतं, गोडं पाणी येत असतं. म्हणून खाडीचं पाणी हे निमखारं असतं, कधी गोड तर कधी खारट.
तर कोकणातील जर खाड्यांचा विचार केला तर आपण काही कोकणातील प्रसिद्ध खाड्या बघूया. कोकणामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू, दातीवरा व वसई ह्या तीन प्रसिद्ध खाड्या आहेत. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे ही महत्त्वाची खाडी आहे. त्यानंतर मुंबई शहरामध्ये, मुंबई उपनगरमध्ये मनोरी, मालाड, माहीम या तीन खाड्या आहेत. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये धरमतर, रोहा, पनवेल, राजापुरी व बाणकोट ह्या तीन महत्त्वाच्या खाड्या आहेत. आणि ज्यावेळी आपण दक्षिण कोकणचा विचार करतो तर दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केळशी, दाभोळ, जयगड, भाटे, पूर्णगड, जैतापूर व विजयदुर्ग ह्या महत्त्वाच्या खाड्या आहेत. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड, आचरा, कालावली, कर्ली आणि तेरेखोल ह्या महत्त्वाच्या खाड्या आहेत. यानंतर कोकण किनारपट्टीतील प्राकृतिक रचनेतील महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे बेटे. आता कोकण किनारपट्टीवर नैसर्गिकरित्या अनेक बेटांची निर्मिती झालेली आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई बेट. मुंबई हे कोकण किनारपट्टीवरील सर्वात महत्त्वाचं आणि मोठं बेट मानलं जातं. मुंबई हे बेट 7 बेटांचा समूह मिळून तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्या कोकणामध्ये अनेक लहान मोठी बेटे आढळून येतात. यामध्ये प्रामुख्याने रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर कासा, जंजिरा, कुलाबा, खांदेरी, उंदेरी हे बेटं दिसतात. त्याचप्रमाणे जर आपण मुंबईचा जर विचार केला, मुंबई आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांचा, त्यामध्ये साष्टी, मढ, कुलाबा, छोटा कुलाबा, माझगाव, परळ, माहीम हे बेटे दिसतात. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गमधील कुईटे बेट देखील प्रसिद्ध आहे. सिंधुदुर्ग हा प्रसिद्ध किल्ला कुईटे बेटावर आहे. त्याचप्रमाणे मुंबईजवळ अंजनदीव व घारापुरी केव्ज हे देखील बेटांवरच निर्माण झालेले आहेत. यानंतर कोकणातील सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे किल्ले. कोकणामध्ये असंख्य असे किल्ले दिसून येतात. विशेष करून किल्ल्यांचे दोन प्रकार पडतात, जलदुर्ग आणि डोंगरी किल्ले. सर्वसाधारणपणे कोकणामध्ये जंजिरा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, अर्नाळा, सुवर्णदुर्ग असे जलदुर्ग आहेत. त्याचप्रमाणे डोंगरातही बरेचसे किल्ले दिसून येतात. विशेष करून ठाण्यामध्ये कर्नाळा, वसई, माहुली, भंडारगड, पळसगड. त्यानंतर रत्नागिरीमध्ये राजगड, फत्तेगड, पूर्णगड, कनकदुर्ग. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गमध्ये रांगडा, देवगड, भगवंतगड, मनोहरगड, भरतगड, पदमगड, राजेकोट असे अनेक किल्ले देखील दिसून येतात. यानंतर कोकणामधील सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे बंदरे. कोकण किनारपट्टी ही दंतूर आहे. डोंगराच्या वेगवेगळ्या रांगा दिसून येतात. दक्षिणेपासून तर उत्तरेपर्यंत असंख्य असे नैसर्गिक बंदरं निर्माण झालेले आहेत. सध्या महाराष्ट्र किनारपट्टी 49 मुख्य बंदरं आहेत. त्यातील मुंबई हे मुख्य बंदर आहेत. अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, रायगड, रत्नागिरी, दिघी, जयदुर्ग हे असे वेगवेगळे बंदरं आहेत.
त्यानंतर कोकणामध्ये खनिज संपत्ती देखील मुबलक प्रमाणामध्ये आढळते. विशेष करून बॉक्साईट, मॅग्नीज, जिप्सम, लोह खनिज, चिनीमाती, खनिज तेल लहान मोठ्या प्रमाणात आढळून येतं. जर आपण बॉक्साईटचा जर विचार केला तर ठाणे, रत्नागिरी आणि रायगडमध्ये बॉक्साईट आढळून येतं. त्याचप्रमाणे मॅग्नीजच्या खाणी सिंधुदुर्गमध्ये दिसून येतात. तसेच लोह आणि जिप्सम देखील सिंधुदुर्गमध्ये आढळतं. त्याचप्रमाणे रत्नागिरीच्या काही भागामध्ये चिनी माती आढळते. तर मुंबईजवळच वसई, ठाण्याजवळ वसई आणि मुंबई या दोन ठिकाणी खनिज तेल देखील सापडलेलं आहे. त्याचप्रमाणे थोरियमचे जवळजवळ 47 साठे हे कोकणात आहेत. यानंतर आपण कोकणाचे वेगवेगळे विभाग बघूया. कोकणाचे सर्वसाधारणपणे चार विभाग केलेले आहेत आपण: प्राकृतिक विभाग आणि राजकीय विभाग. कोकणाचे प्राकृतिक दोन विभाग आहेत, खलाटी आणि वलाटी. आणि कोकणाचे जर आपण राजकीय विभाग बघितले तर उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. त्यापैकी आपण प्राकृतिक विभाग बघूया. पहिला प्राकृतिक विभाग आहे खलाटी. पश्चिमेकडील अरबी समुद्रालगतचा सकल भागास खलाटी असे म्हटले जाते. थोडक्यात काय, तर कोकण किनारपट्टीवरील जो पश्चिमेकडचा सपाट मैदानी भाग आहे त्याला खलाटी असे म्हटले जाते. याची उंची सर्वसाधारणपणे 5 ते 15 मीटरपर्यंत आढळते. खलाटीचा उतार अतिशय सौम्य असतो. या ठिकाणी अनेक सारे भूरूपं दिसून येतात. छोटे छोटे लहान मोठे गाळाचे मैदाने असतील, पुळणी असतील, वाळूचे दांडे असतील, खाजणे असतील, चौपाटी असतील, असे वेगवेगळे भूरूपं खलाटीमध्ये आढळून येतात. त्यानंतर पूर्व कोकण म्हणजेच वलाटी. कोकण किनारपट्टीमधील कोकणचा जो भाग आहे, खलाटीचा भाग आहे, तो संपल्यानंतर म्हणजे 15 मीटर उंची संपल्यानंतर अधिक उंचीचा जो भाग तयार दिसतो किंवा पूर्व कोकणामध्ये डोंगराळ भागामध्ये जो उंच सगल भाग दिसतो त्याला वलाटी असं म्हणतात. वलाटीचा हा भाग डोंगराळ असल्याने त्या ठिकाणी वेगाने वाहणाऱ्या नद्या दिसून येतात, तसेच दऱ्याखोऱ्यांचा भाग आहे. त्यानंतर कोकणाचे जर आपण राजकीयदृष्ट्या जर विभाग बघितले तर उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण हे दिसून येतात. उत्तर कोकणामध्ये मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, आणि पालघर हे जिल्हे दिसतात. तर दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे जिल्हे दिसतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणाची प्राकृतिक रचना, त्यामध्ये कोकणाचं स्थान, विस्तार, कोकणचा हा रिया प्रकारचा किनारा बघितला, कोकणची लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, त्यानंतर कोकणाच्या प्राकृतिक रचनामध्ये आखात असेल, पुळणी असेल, नद्यांच्या खोऱ्या असतील, वेगवेगळ्या खाड्या असतील, त्यानंतर कोकणातील बेटे, कोकणातील किल्ले, त्याचप्रमाणे कोकणातील खनिजे, बंदरे, त्यानंतर कोकणाचे विभाग, पश्चिम कोकण, पूर्व कोकण हे प्राकृतिक विभाग, त्याचबरोबर दक्षिण कोकण, उत्तर कोकण हे राजकीय विभाग देखील बघितले. धन्यवाद.